नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना पुणे या जिल्ह्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल आयुर्वेदासाठी, BAMS साठी, त्या विद्यार्थ्यांना साधारणतः ह्या वर्षी कितीपर्यंत मार्क तुम्हाला पाडायचे आहेत, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील सर्व जे आयुर्वेदाचे कॉलेजेस आहेत या कॉलेजमध्ये टोटल सीट इनटेक किती आहे, कोणतं कॉलेज गव्हर्नमेंट आहे, कोणतं कॉलेज प्रायव्हेट आहे, त्याचबरोबर या कॉलेजमध्ये जर तुम्हाला 2024च्या कट ऑफचं कम्पॅरिझन केलं तर किती मार्कापर्यंत ऍडमिशन मिळू शकतं, याचीच माहिती देणारा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांना 150 मार्कापेक्षा कमी मार्क येत आहेत नीटमध्ये, या विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना 200 पेक्षा देखील कमी मार्क्स येत आहेत नीटमध्ये 2025 मध्ये, तर अशा विद्यार्थ्यांनी कर्नाटका सीईटी या KCET चा फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरून ठेवायचा आहे. जर तुम्हाला या कर्नाटका सीईटी संदर्भात जर अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला निश्चितपणे या सर्व गोष्टींची माहिती पुरवली जाईल. महत्वाचं म्हणजे या कर्नाटका राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर या ठिकाणी साधारणतः त्या कॉलेजच्या कॉलेज फीजमध्ये तुम्हाला मार्क जरी कमी असतील तरी तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं. मग साधारणतः कर्नाटकामध्ये प्रायव्हेट कॉलेजची जी फीज असते ते साधारणतः 2 लाख रुपये पर इयर पर्यंत फीज असते. या फीजमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं. तुम्हाला जरी 200 पेक्षा कमी मार्क, 150 पेक्षा देखील कमी मार्क्स असतील तरी तुमचं तिथं आयुर्वेदा कॉलेजमध्ये, चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळू शकतं. मागच्या 5 वर्षापासून आपण या सर्व कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांचं ऍडमिशन करत आलेलो आहोत. महाराष्ट्राच्या बाउंड्री लगत असलेल्या कर्नाटकाच्या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी ऍडमिशन करत असतो. आता आपण आपल्या आजच्या या मुद्द्यावर येऊया. ज्या विद्यार्थ्यांना पुणे जिल्ह्यामध्ये ऍडमिशन करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम हे लक्षात घेणं गरजेचं आहे की पुणे जिल्ह्यामध्ये किती कॉलेजेस आहेत आणि या कॉलेजमध्ये किती सीटचा इंटेक आहे. सर्वप्रथम आपण Tilak college, Tilak college of Ayurveda या कॉलेजमध्ये 125 सीट्स आहेत. 125 सीट्स असलेलं हे कॉलेज अत्यंत जुनं आहे आणि अत्यंत ब्रँडेड आहे. याच्या डिटेल कट ऑफ संदर्भात आपण व्हिडिओ गेल्या व्हिडिओ बनवला होता. दुसरं जे कॉलेज आहे ते आहे अष्टांग आयुर्वेदिक महाविद्यालय. याचा जो सीटचा इंटेक आहे तो 50 सीटचा इंटेक आहे. तिसरा आहे सुमितबाई शाह कॉलेज ऑफ आयुर्वेदा, याचा इंटेक आहे 60चा. त्याचबरोबर चौथा आहे PDAS college of Ayurveda, याचा इंटेक आहे 60चा. BSD trust of Ayurveda Pune, BSDचं एक कॉलेज आहे, हे वाघोली पुणे येथे आहे, याचा इंटेक साधारणतः 60चा आहे. नंतर सहावं जे कॉलेज आहे ते ASVMS Bhimashankar college of Ayurveda, या कॉलेजचा इंटेक आहे 60चा.
Pathare Patil college of Ayurveda हे तालुका शिरूर, Pune येथे आहे. याचा इंटेक आहे 100 सीटचा. आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती हे Pune जिल्ह्यामध्ये येतं आणि याचा इंटेक आहे 100 सीटचा. साधारणतः जर तुम्हाला Pune जिल्ह्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 615 सीट्स तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. या 615 सीट पैकी जे 85% स्टेट कोटा आहे त्याच्यामध्ये 85% जागा आहेत आणि 15% ज्या जागा आहेत ते ऑल इंडिया कोट्यासाठी या ठिकाणी रिझर्व्ह केलेल्या आहेत. पुण्यामध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला नियर अबाउट कॅटेगरी वाईज कितीपर्यंत ह्या वर्षी Pune जिल्ह्यामध्ये तुम्हाला 615 सीट्समध्ये ऍडमिशन मिळू शकतं याचं देखील आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. साधारणतः ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना 350+ मार्क्स येत असतील ह्या वर्षी नीटमध्ये, या विद्यार्थ्यांना Pune जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ऍडमिशन मिळू शकतं. ओबीसी असेल, ओबीसी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना साधारणतः 340 ते 345 मार्कापेक्षा ज्यांना जास्त मार्क पडत असतील या विद्यार्थ्यांना Pune जिल्ह्यामध्ये ऍडमिशन मिळू शकतं. त्याचबरोबर SC category असेल तर SC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना साधारणतः ज्या विद्यार्थ्यांना 330 पेक्षा जास्त मार्क पडत असतील अशा विद्यार्थ्यांना ऍडमिशन Pune जिल्ह्यामध्ये मिळू शकतं. त्याचबरोबर ST category असेल, ST कॅटेगरीतील ज्या विद्यार्थ्यांना 300 मार्कापेक्षा जास्त मार्क आहेत या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना Pune जिल्ह्यामध्ये ऍडमिशन मिळू शकतं. हे आपण जिल्ह्याचं बोलत आहोत, पर्टिक्युलर कुठल्याही कॉलेजचा आपण कट ऑफचा मेरिटचा या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला नाहीये, तो आपण नेक्स्ट व्हिडिओ सिरीजमध्ये बनवूया. त्याचबरोबर आता SCBC जे सोशल आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना साधारणतः 340 ते 350 मार्कापर्यंत ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स येत असतील त्या विद्यार्थ्यांना Pune जिल्ह्यामध्ये यावर्षी BAMS ला ऍडमिशन मिळू शकतं. तसेच जे NT1 कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत त्यांना देखील 320 पेक्षा जास्त मार्क असतील तर त्यांना देखील Pune जिल्ह्यामध्ये ऍडमिशन मिळू शकतं. NT2 असेल तर NT2 मध्ये 325 मार्कापेक्षा जास्त मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना Pune जिल्ह्यामध्ये ऍडमिशन मिळू शकतं. 330 मार्कापेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी NTC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना ऍडमिशन Pune जिल्ह्यामध्ये मिळू शकतं. ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर VG कॅटेगरीतील विद्यार्थी असतील त्यांना 300 पेक्षा जास्त ज्या विद्यार्थ्यांना मार्क पडत असतील त्यांना Pune जिल्ह्यामध्ये ऍडमिशन या ठिकाणी आयुर्वेदाला मिळू शकतं. हे Pune जिल्ह्यापुरतं आहे, लक्षात घ्या. याचा कट ऑफ खालीवर होऊ शकतं. गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ वेगळा असतो, प्रायव्हेट कॉलेजचा वेगळा असतो, पण ज्या विद्यार्थ्यांना 300+ मार्क्स येत असतील तर अशा विद्यार्थ्यांना Pune जिल्ह्यामध्ये ऍडमिशन मिळू शकतं. दुसरं महत्वाचं, जे विद्यार्थी NRI institute quota किंवा मॅनेजमेंट कोटा या कोट्यामधून अप्लाय करतात अशा विद्यार्थ्यांना 200 पेक्षा जास्त ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स असतील त्या विद्यार्थ्यांना Pune जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काय मिळू शकतं, ऍडमिशन मिळू शकतं. अगदी क्वालिफाईंग मार्क्स जरी असतील तरी सुद्धा तुम्हाला IQ किंवा MQ institute quota किंवा मॅनेजमेंट कोटा या कोट्यामधून सुद्धा तुम्हाला Pune जिल्ह्यामध्ये चांगल्या आयुर्वेदा कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळू शकतो.
हे होता Pune जिल्ह्यासंदर्भातला व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण खूप सारी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे की किती कॉलेजमध्ये किती सीटचा इंटेक आहे. त्याचबरोबर आपण नेक्स्ट जो व्हिडिओ आपण बनवणार आहोत त्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला बाकी जे सराउंडेड जिल्हे आहेत अदर दॅन Pune या संदर्भात देखील तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओज आम्ही बनवून देणार आहोत. आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आमच्या Bright Future Makers या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत पेड काउन्सिलिंगमध्ये आमच्या सहभागी ते झालेले नाहीयेत त्या विद्यार्थ्यांनी आमच्या जे स्क्रीनवर दिसतो त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. संपर्क करून तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब करू शकता. आणि थांबतो. आशा करतो व्हिडिओ आवडला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.